महामार्ग असून या जालना भोकरदन महामार्गावरचे हे दुभाजक आहेत. या दुभाजकामध्ये मोठ्या प्रमाणात गाजर गवत उगवले असून <clears throat> या गाजर गवतामुळे येणाऱ्या जाणाऱ्या रस्ता ओलांडताना एखादा मोठा अपघात होऊ शकतो. करिता मी प्रशासनास ही विनंती करतो की आपण या दुभाजकामधील जे उगवलेले मोठमोठाले हे गाजर गवत आहे, हे त्वरित आपण कापून घ्यावेत आणि या महामार्गावर हा फार मोठा टर्न असून या टर्नवर गतिरोधक बसवण्यात यावे, जेणेकरून या ठिकाणी हा MIDC परिसर आहे. MIDC परिसरामध्ये कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय निवासी शाळा, त्याचप्रमाणे श्री गणपती विद्यालय, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक संचलित वसतिगृह असे 7, 8, 10 शैक्षणिक संस्था आहेत. तरी माझी प्रशासनाला एवढी विनंती आहे की या ठिकाणी या दुभाजकामधील जो गाजर गवत उगवलेलं आहे मोठमोठालं, ते काढून घेण्यात यावं. त्यानंतर या ठिकाणी गतिरोधक उभारण्यात यावं, जेणेकरून या ठिकाणी कुठलाही अपघात होणार नाही. कारण या ठिकाणी शाळकरी मुलं व पालकांची नेहमी वर्दळ असते.